आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आषाढीच्या पूर्वसंध्येला आपल्या पंढरपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे मग प्रशांत मालकांनी सांगितलं कि दोन हजार पंधरा साली मोठ्या मालकांनी ही इच्छा व्यक्त केली होती की इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी शेतकरी पंढरपूरमध्ये येत असतात मुक्कामाच्या अनेक जागा आहेत पण त्यातली एक जागा कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे आणि मग अनायसे जर आमचे शेतकरी या ठिकाणी येत असतील आमचे वारकरी येत असतील तर शेतीच्या क्षेत्रामध्ये जे काही नवीन तंत्रज्ञान तयार होत आहे नवीन वाण नवीन बियाणं तयार होत आहेत कीड व्यवस्थापनाचे नवीन ज्या पद्धती तयार होत आहेत शेतीमध्ये यांत्रिकीकरणाच्या ज्या नवीन योजना येत आहेत अशा सगळ्या गोष्टीचं एकत्रित प्रदर्शन हे या ठिकाणी जर भरवलं तर नवीन शेतीचं तंत्रज्ञान आणि ते तंत्रज्ञान प्राप्त करून घेण्याकरता राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना याचं एकत्रीकरण या ठिकाणी होईल आणि अनायसे पांडुरंगाच्या दर्शनासोबत आमच्या शेतकऱ्याला शेतीमध्ये त्या ठिकाणी नवीन पद्धती विकसित करण्याकरता एक मोठा फायदा होईल आणि म्हणूनच तेव्हापासनं दरवर्षी अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन करण्याचा निर्णय आपण घेतला आणि मला आनंद आहे की याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी होत आहे